श्रीराम. आज आपण फारच सुंदर पण तितकंच खोल विषय घेऊन आलो आहोत, नाम कसे घ्यावे. एखाद्याला जर विचारलं पेढा कसा खायचा तर काय उत्तर देईल? कुठूनही खाल्ला तरी पेढा गोडच लागतो ना. तसंच काहीसं नामासोबत आहे. नाम घेण्याची पद्धत विचारणं म्हणजे पेढा कसा खायचा हे विचारण्यासारखंच आहे. शेतात जेव्हा बी पेरलं जातं तेव्हा कोण बघतं की बीचं तोंड कुठल्या बाजूला आहे? बी पडतं तसं जमिनीच्या कोंदणात रुततं, पण ज्या बाजूने मोड यायचा तो कुठूनही असला तरी एक वळण घेतो आणि वरच येतो. तसंच नामाच आहे. नाम कसंही घेतलं तरी ते आपल्याला योग्य मार्गावर आणून ठेवतं. महत्त्वाचं हे आहे की नाम घेतलं जात आहे का, पद्धत नव्हे. काही जण विचारतात नाम घेताना कोणती बैठक असावी, पण हे म्हणजे श्वास घेताना कोणती पोझिशन असावी असं विचारणं होईल. कोणालाही दम्याचा त्रास झाला तर तो असा पोझिशनमध्ये बसतो किंवा पडतो जिथे त्याला श्वास घेणं सोपं जाईल. तसंच आपलंही लक्ष असावं, नामस्मरण अखंड चालू राहावं. जिथे देहाच्या अवस्थेमुळे व्यत्यय न येईल अशी कुठलीही बैठक योग्य. समजा कोणी पद्मासन घालून बसलं आणि थोड्याच वेळात पाठ दुखायला लागली तर लक्ष नामापेक्षा वेदनेवर जाईल. नामाने देहाचा विसर पडायला हवा, देह जास्त आठवायला नको. म्हणूनच जे आरामदायक सहज शक्य आहे ते करा. बैठकीवर भर नको, स्मरणावर भर द्या. भगवंताच्या नामाला शरीराचं, जागेचं, वेळेचं काहीच बंधन नाही. हेच तर त्याच खऱ्या अर्थाने महात्म्य आहे. आपण कोणत्याही अवस्थेत चालताना, झोपताना, अन्न खाताना, अगदी काम करतानाही नाम घेऊ शकतो. पण आपली देहबुद्धी अशी असते की त्या शुद्ध निरुपाधिक नामावर सुद्धा आपण उपाधी लावतो. असं बसावं, अशा वेळी घ्यावं, अशा जागीच घ्यावं. पण हे सगळं नामापेक्षा जड आहे. नाम म्हणजे आनंदाचा सागर, त्यात आपण कोणतीही मर्यादा नको लावायला. म्हणूनच कोणतीही चिंता न करता, कोणतीही शंका न ठेवता, जशी जमेल, जशी वेळ मिळेल, तसे मन ओढेल तसं नाम घ्या. कारण शेवटी नाम घेणं महत्त्वाचं, त्याची पद्धत नव्हे. अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.